नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली इथे आता दार उघडून आत येते आणि सायली म्हणत असते की मी आली आहे. आता इथे अर्जुन हा रागातच सायलीला म्हणत असतो, मी किती टेन्शनमध्ये होतो, तुला एक फोन करता आला नाही का? आता सायली ही हसतच म्हणत असते की हो मी आली आहे, पण माझ्यासोबत अजून कोणतरी आलं आहे, ते पण पहा. सगळेजण सायलीकडे पाहत असतात पण मागेच कोणी नसतं. आता इकडे आश्चर्यपणे सगळेजण असे विचार करत असतात की सायली नक्की काय म्हणत असेल बरं. सायली आता थोडंसं मागे जाते. आता सगळेजण घरातले आश्चर्याने सायलीकडे पाहत असतात. तेवढ्यातच अस्मिता पटकन उठते आणि अस्मिता म्हणत असते की ह्या मॅडम आश्रमातील कोणाला तरी घरी घेऊन आले असतील, आपला जीव इकडे सगळ्यांचा टांगणीला लागून ही आश्रमात जाऊन बसली असेल, असे रागारागात अस्मिता ही म्हणत असते. पूर्णाजी आता अस्मिताला म्हणत असतात की जरा शांत राहा ग, आणि कल्पनाला म्हणतात की कोणाला घेऊन आली असेल ही एवढ्या रात्रीची घरामध्ये. त्याच वेळेला सायली आता प्रतिमाला घेऊन घरामध्ये येते, पण प्रतिमाने ओढणीने पूर्ण चेहरा तिचा झाकलेला असतो. प्रतिमा इथे खूप घाबरलेली असते आणि सगळ्यांकडे एकटक लावून पाहतच असते. सायली आता प्रतिमाला सावरत म्हणत असते, या ना घरामध्ये या ना. आता इथे सायलीच्या चेहऱ्यावरती खूप आनंद झळकत असतो, कारण प्रतिमा ही घरी आलेली असते. सगळेजण आता प्रतिमाकडे बघत असतात आणि त्यांना ओळखता येत नसतं की नक्की ही कोण आहे, कारण तिने आपला चेहरा ओढणीने झाकलेला असतो. प्रतिमाचे सुद्धा हातपाय खूप थरथर कापत असतात आणि ती खूप भिलेली असते. आता सायली इथे म्हणत असते, तुम्ही अजिबात घाबरू नका, तुम्ही घरामध्ये या. कल्पना आता म्हणत असते, अगं सायली ह्या कोण आहेत आणि किती उशीर झाला आम्ही फोन तुला ट्राय करत होतो, आम्ही किती वेळ तुला शोधत होतो. इकडे अर्जुन सुद्धा खूप चिडलेला असतो. आता प्रताप म्हणत असतो की अर्जुन जरा तू शांत राहा रे. प्रताप आता सायलीला विचारत असतो, हे नक्की कोण आहेत आणि हे सगळं तुझं चाललं आहे ते नक्की काय चाललं आहे. आता इथे सायली सांगणार असते, तेवढ्यात अस्मिता म्हणत असते, थांब थांब तू तिथेच थांब, त्या कोण बाई आहेत त्या बाईंना घेऊन तू तिथेच थांब. सायली आता पुढे जाते आणि म्हणत असते, अस्मिता तरी ह्या तर, आणि पूर्णाजींच्या चेहऱ्याकडे बघत असते. पूर्णाजी आता म्हणत असतात की अस्मिता तू जरा शांत बसते का, अगं त्या कोणीही असल्या तरी ह्या पाहुण्या आहेत. सायली म्हणत असते, पूर्णाजी ह्या पाहुण्या नाहीत, हे घर तर त्यांचंच आहे, हे घर तर त्यांचंच आहे. इथे पूर्णाजीला धक्का बसतो आणि पूर्णाजी म्हणत असतात, अगं सायली काय म्हणतेस तू? सायली म्हणत असते, हो हे घर त्यांचंच आहे. आता इथे प्रतिमा ही सगळ्यांकडे पाहत असते. सायली आता त्यांचा हात पकडते आणि त्यांना घरामध्ये घेऊन येते आणि म्हणत असते की ताई तुमचा चेहरा घरातल्या सगळ्यांना दाखवता का?
अहो, तुम्ही अजिबात घाबरू नका, कारण ही सगळी तुमचीच माणसं आहेत. पण सायलीच्या बोलण्याचा अर्थ घरातल्यांना कोणाला समजत नसतो. मग इथे प्रतिमा खूप घाबरलेली असते आणि ती नकारार्थी मान हलवते. इथे सायली म्हणत असते की तुम्ही अजिबात घाबरू नका, मी तुमच्या सोबत आहे. सायली आता प्रतिमाला रिक्वेस्ट करत असते की तुम्ही माझ्यासोबत एवढ्या दूर आला, मग तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरची ओढणी काढा, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. आता प्रतिमा ही ओढणी काढायला तयार होते आणि प्रतिमा ही चेहऱ्यावरची ओढणी काढते. इथे प्रतिमाला पाहून आता सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आलेले असतात. सायली आता घरातील सगळ्यांच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहत असते. पूर्णाजीला इथे काय बोलावं काय नको हे समजतच नसतं. घरातील सगळेजण आता प्रतिमावरून तिची नजर हलवत नसतात आणि प्रतिमा सुद्धा सगळ्यांकडे टक लावून पाहत असते, कारण कोणाचाच विश्वास हा बसत नसतो. इथे आता पूर्णाजीला प्रतिमाची आणि त्यांची शेवटची भेट कधी झाली होती हे सगळं आठवत असतं आणि सगळ्या पाठीमागच्या गोष्टी सुद्धा आठवू लागतात. पूर्णाजीला आता हे आठवतं की ज्या वेळेला प्रतिमाचा ॲक्सिडेंट झाला होता त्याआधी प्रतिमा आणि रविराजकडून वचन सुद्धा घेतलं होतं की तन्वीला सून म्हणून या घरामध्ये आणेल, त्यामुळे आपल्या नात्याची वीण घट्ट होईल असं त्यांच्या मनामध्ये येतं. त्यावेळेला प्रतिमाला हा निर्णय खूप आवडलेला असतो. आता इथे पूर्णाजीच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. घरातील आता सगळेजण हे प्रतिमाकडे पाहतच असतात आणि त्यांच्या डोळ्यांवरती त्यांचा विश्वास बसत नसतो. प्रतिमाला इथे काहीच आठवत नसतं. आता प्रतिमा पुन्हा एकदा तिचा चेहरा लपवते. अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, म्हणजे तुला जे वाटत होतं सायली ते बरोबर आहे. आता सायली इथे हो म्हणते आणि दोघांच्या डोळ्यात सुद्धा आनंदाश्रू असतात. अस्मिताला सुद्धा आता दिवसाच तारे दिसलेले असतात, कारण तिला सुद्धा विश्वास बसत नसतो. अस्मिता आता तिथे लावलेल्या फोटोकडे पाहते आणि एकदा प्रतिमाकडे पाहते. आता तिला सुद्धा विश्वास बसत नसतो. इथे पूर्णाजी आता प्रतिमाच्या जवळ येतात, पण पूर्णाजींना प्रतिमा काही चेहरा दाखवत नाही आणि पुन्हा ती एकदा तिचा चेहरा लपवून घेते. इथे आता प्रेमापोटी त्या प्रतिमाला मिठी मारतात आणि तिला म्हणत असतात की तू आलीस आणि खूप रडत असतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो की खूप दिवसांनी त्यांनी त्यांच्या मुलीला पाहिलेलं असतं. पूर्णाजी आता प्रतिमाला म्हणत असतात, बाळा एवढे दिवस कुठे होतीस असं म्हणून त्यांना प्रत्येक क्षण हा प्रतिमाबद्दल आठवत असतो. अर्जुन, कल्पना आणि घरातले सगळेजण या दोघींकडे पाहतच असतात, कारण खूप वर्षांनी मायालेकींची भेट झालेली असते. या घरातील सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सायलीला पण खूप छान वाटत असतं. आता सायली पण कौतुकाने सगळ्यांकडे पाहत असते. काही वेळानंतर प्रतिमा ही आता पूर्णाजींच्या मिठीतून बाहेर निघते. आता पूर्णाजी म्हणत असतात, अगं असं काय करतेस?
सगळ्यांना आता इथे आश्चर्याचा धक्का बसतो, कारण सगळ्यांना असं वाटत असतं की प्रतिमा अशी का करतेय. सायलीच्या मागे आता प्रतिमा ही लपून बसते. सगळेजण आता पुढे येतात, पण प्रतिमा ही खूप घाबरलेली असते. पूर्णाजी आता सायलीला विचारत असतात, सायली ही अशी का करते ग? अगं तुला जवळ घेता यावं म्हणून मी कित्येक वर्ष तडपडते प्रतिमा, तुला मरण्याआधी माझ्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवायचं होतं. इथे प्रतिमाला सुद्धा आता आठवत नसतं की ही कोण आहे ते, कारण तिची स्मृती आणि वाचा दोन्हीही गेलेलं असतं. प्रताप आता प्रतिमाला म्हणत असतो, अगं प्रतिमा कशी आहेस तू आणि कुठे गेली होतीस एवढ्या वर्ष, किती वाट पाहिली तुझी आणि तुला सायली कुठे भेटली म्हणून आता प्रतिमाला तो विचारत असतो, पण प्रतिमा काहीच बोलत नसते. इथे आता सायलीला सगळेजण विचारत असतात, पण सायली सुद्धा काहीच बोलत नसते. कल्पना म्हणत असते, माझा तर माझ्या डोळ्यांवरतीच विश्वास बसत नाही की प्रतिमा माझ्या डोळ्यांच्या समोर पुढे उभी आहे. कल्पना प्रतिमाला म्हणत असते की सांग ना खरंच तू आली आहेस म्हणून, कारण मी माझ्या डोळ्यांवरती सुद्धा विश्वास ठेवू शकत नाहीये. तू खरंच आलीये ना प्रतिमा, असं कल्पना रडतच आता प्रतिमाला विचारत असते, पण इथे प्रतिमाला काहीच आठवत नसतं. अस्मिता आता विचारत असते, काय ग प्रतिमा आत्या, तू जिवंत कशी काय आणि तुझ्या चेहऱ्याला हे काय झालं आहे, असं ती सारखं सारखं विचारत असते. असं म्हटल्यावर आता अस्मिताकडे सगळेजण रागाने बघत असतात. पूर्णा आजी पुन्हा एकदा प्रतिमाला म्हणत असते, प्रतिमा बोल ना ग माझ्या, या दिवसाची मी खूप वाट पाहिली आहे. प्रतिमा आता खूप घाबरलेली असते. आता ती तिथे जाते आणि दुसरीकडे जाऊन लपते. इथे अस्मिता लगेच म्हणते की आता तू अशी काय करतेस, विमलला तर काही समजतच नसतं. प्रतिमा आता तिचा चेहरा सुद्धा कोणालाच दाखवत नसते, कारण प्रतिमा ही खूप घाबरून गेलेली असते. अर्जुन हा आता सायलीला विचारत असतो की हे काय चाललं आहे सायली, आणि प्रतिमाला म्हणत असतो की आत्या हे काय चाललं आहे तुझं, मला तुला एकच गोष्ट विचारायची आहे, तू पूर्णा आजीला मॉम डॅडला कोणाला सुद्धा ओळखत नाहीस का? सायली आता सगळं काही सगळ्यांना सांगणार असते. तेवढ्यातच तिथे अश्विन आणि चैतन्य आलेले असतात. चैतन्य म्हणत असतो, अगं वहिनी तू घरी कधी आलीस, तुला शोधत शोधत आम्ही हायवेपर्यंत गेलो होतो. अर्जुन लगेच म्हणतो की ती आपल्याला कुठेच सापडली नसती, कारण ती अलिबागला गेली होती. त्यावर आता सायली म्हणत असते, हो मी अलिबागला गेले होते. आता इथे चैतन्य म्हणत असतो, पण कशासाठी? आता लगेचच प्रताप म्हणतो, अगं प्रतिमा तू अलिबागला राहतेस का? इथे आता असं म्हटल्यावर चैतन्य आणि त्यांना दोघांनाही समजतं की प्रतिमा आत्या आली आहे. आता दोघे जण म्हणतात, प्रतिमा आत्या. त्यावर आता अश्विन म्हणत असतो की हे काय मिरॅकल आहे. सायली म्हणत असते, हो आपली प्रतिमा आत्या ही घरी आलेले आहेत. सायलीच्या पाठीमागे जाऊन लपते, कारण ती खूप भिलेली असते. इथे अस्मिता आता सगळ्यांना म्हणत असते, हो आपली प्रतिमा आत्या जिवंत आहे. तेव्हा जी कोण काही गेली ना ती दुसरीच कोणीतरी होती. आता इथे अर्जुन विचार करत असतो की म्हणजे आपण दुसऱ्याच बॉडीची डी एन ए टेस्ट केलेली आहे, मग ती मॅच कशी झाली हेच मला कळत नाही. आता इथे अर्जुनला आठवतं की रविराज म्हणाला होता की प्रतिमाची डी एन ए टेस्ट ही अगदी मॅच झाली आहे. इथे आता पूर्णाजीला सगळं आठवत असतं आणि त्यांना आठवत असतं की आपण तिचे अंत्यसंस्कार सुद्धा केलेले आहेत. हे सगळं आठवून आता पूर्णाजीला चक्कर येऊ लागते. पूर्णाजींना आता घरातील सगळेजण सावरतात. पूर्णाजीला आता सगळेजण विचारतात काय झालं आहे, त्यावर पूर्णाजी रडत रडत म्हणत असते मला काही सुद्धा झालेलं नाहीये, मी ठीक आहे असं सांगत असते. आता सायलीला प्रतिमा ही जिन्याजवळ घेऊन जाते. प्रतिमा ही खूप घाबरलेली असते कारण तिला पूर्वीचं काहीच आठवत नसतं. पण प्रतिमा ही कोणाशीच का बोलत नाही हा प्रश्न घरातील सगळ्यांनाच पडलेला असतो. सायली आता प्रतिमाला धीर देत असते आणि म्हणत असते की अजिबात घाबरू नका, मी आहे ना तुमच्यासोबत आणि ही सुद्धा तुमचीच सगळी माणसं आहेत. घरातील आता सगळेजण प्रतिमाकडे पाहत असतात, त्यामुळे ती खूप घाबरलेली असते. आता ती पुन्हा एकदा ओढणी आपली चेहऱ्यावरती घेते. तिला आता इथे काही समजत नसतं की पूर्णाजी का रडत आहेत. त्याच वेळेला सायलीला काय करावं काही सुचत नाही. आता सायली ही पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी तुम्हाला बरं वाटतंय ना? पूर्णाजी म्हणत असतात हो मला अगदी बरं वाटत आहे, पण बघ ना पुढे माझी प्रतिमा उभी आहे पण ती माझ्याशी काहीच बोलत नाहीये. अगं पण मी कित्येक वर्ष झालं फक्त तिच्याच आठवणीमध्ये आहे. अगं मी झोपले ना तरी मला तिचाच भास व्हायचा. तेव्हा घरातील सगळ्यांना आता इथे पूर्णाजीची तळमळ समजत असते. सगळेजण आता पूर्णाजीकडे खूप निरागसपणे पाहत असतात. सगळ्यांना असं वाटत असतं की प्रतिमाने पुढे यावं आणि पूर्णाजीसोबत बोलावं, पण प्रतिमा ही तोंडातून एक शब्द सुद्धा काढत नसते. त्यामुळे घरातील सगळेजण आता इथे प्रतिमाकडे पाहत असतात. अश्विन, चैतन्य तर आश्चर्यानेच पाहत असतात, कारण त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा विश्वास बसत नसतो. सायली आता इथे घरातील सगळ्यांकडे पाहत असते आणि तिला सगळ्या गोष्टी ह्या सांगायच्या असतात. प्रतिमा ही बोलत नाही आणि तिची स्मृतीसुद्धा गेलेली आहे, पण तिला समजत नसतं की घरातल्यांना कसं सांगू, कारण घरातील सगळेजणच भावूक झालेले असतात. त्यामुळे तिला काही बोलताही येत नसतं आणि ती काही सांगूसुद्धा शकत नसते. इथे पूर्णाजी खूपच रडू लागतात आणि डोळे भरून हे प्रतिमाकडे पाहत असतात. अगं बाळा पुढे ये ना गं, एकदाच आई म्हण ना गं, तू ज्या वेळेला इथे नव्हतीस त्यावेळेला मी मध्यरात्री उठायचे आणि मला तुझीच आठवण यायची, कारण मला तुझा आई हा शब्द नेहमी कानावर पडायचा. तू आजूबाजूला नसायची तरी तुझा आवाज माझ्या कानी पडायचा. त्यावेळेला मला समजायचं की माझी प्रतिमा माझ्यासोबत नाहीये, पण माझ्या प्रतिमाचं अस्तित्व हे माझ्यासोबत कायम राहील. ह्या गोष्टींचा विचार करून मी आत्तापर्यंत जगत आलेली आहे. पूर्णाजींची ही अवस्था आता कोणालाच इथे बघवत नसते, कारण पूर्णाजी खूप रडत असतात आणि पूर्णाजी म्हणत असतात ये ना गं बाळा आणि मला एकदा फक्त आई म्हण. इथे कल्पना आता प्रतिमाला म्हणत असते की जेव्हा आम्हाला तू गेल्याचं समजलं ना तेव्हा तेव्हा तू या जगामध्ये नाही असं आम्ही समजलं होतं, कारण डी एन ए टेस्ट तन्वीचे आणि तुझे पूर्णपणे मॅच झाले होते.
पण सायली म्हणत होती की प्रतिमा त्या जिवंत आहेत म्हणून, कारण तिचा या गोष्टींवरती खूप विश्वास आहे. इथे आता अर्जुनला पण आठवत असतं की ज्या वेळेला प्रतिमाचं अंत्यसंस्कार केलं होतं त्यावेळेला सायलीसुद्धा म्हणाली होती की त्या प्रतिमा आत्या नसणारच आहेत. इथे अर्जुनला आता समजतं की सायली तेव्हा म्हणत होती ना ते पूर्णपणे खरं आहे. इथे अर्जुन हा खूप रडत असतो आणि तो सायलीकडे पाहत असतो. प्रताप म्हणत असतो, शेवटी सायलीचाच विश्वास हा खरा ठरलेला आहे. घरातील आता सगळेजण खूप कौतुकाने सायलीकडे पाहत असतात. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पूर्णाजी प्रतिमाला म्हणत असतात, ए बाळा माझ्याकडे ये ना आणि माझ्याशी थोडं काहीतरी बोल. आता इकडे रविराज हा सुभेदारांच्या घरी आलेला असतो. रविराज आता धावत पळत येतो आणि म्हणत असतो, पूर्णाजी काय झालं आहे सांग ना, आणि तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का आहे? पूर्णाजींना खूप आनंद झालेला असतो आणि पूर्णाजी म्हणत असतात की रविराज, आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो ना तो क्षण आता आलेला आहे. आपण ज्या व्यक्तीची वाट पाहत होतो ना ती व्यक्ती आता आलेली आहे. इकडे प्रतिमा ही लपून बसलेली असते. रविराजला बघून आता इथे प्रतिमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणत असतो की कोण आहे तिकडे? रविराज आता प्रतिमाच्या समोर जातो आणि त्याला प्रतिमाला बघून धक्काच बसतो आणि तो म्हणतो प्रतिमा असं म्हणून त्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा आता खळकन पाणीच येतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.